त्रिवेणी संगमावर गेला, सप्तपुऱ्या केल्या, चार धाम केले, पण त्या ठिकाणी नामचिंतन नाही घेतलं. फक्त मनोरंजन, मौज मजा म्हणून, पर्यटन म्हणून फिरून आला. म्हणून महाराज एका ठिकाणी सांगतात, राम नाम एक अंक है, सब साधन है शून. राम नाम एक अंक है, सब साधन है शून. एक अंक नहीं तो सब साधन है न्यून. भगवंताच्या नामचिंतनाचं एवढं महत्व आहे, तुम्ही कोणतंही साधन घ्या, तीर्थयात्रा घ्या, योग साधना घ्या, ध्यान घ्या, ह्या सर्व साधना
जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे.
सर्व साधनाच्या सोबत काय लागत असते? जप, तप, अनुष्ठान, योग, तीर्थयात्रा, ह्या सर्व साधनाच्या जवळ हे करत असताना तुम्ही जर देवाचं नाव घेऊ लागले तरच या सर्व साधनाचं फळ मिळते. नाही तर ते साधन नुसते एकटे देवापर्यंत नेऊन सोडू शकत नाहीत. एक आकडा सांगतो तुम्हाला, 1000 रुपयाचा आकडा आहे. 100चा धरा, 1000चा धरा, 10चा धरा, 1 कोटीचा धरा, लाखचा धरा, तुमच्या मनावर जेवढ्या धरा तेवढा धरा. त्या सर्व आकड्याला समजा 1000चा आकडा ठेवला आपण, एकावर किती शून्य? 3 शून्य. 100 धरलं, एकावर 2 शून्य. 10 म्हणलं, एकावर 1 शून्य. जर समजा त्या आकड्यामधला फक्त एक काढून टाकायचा आणि बाकी समजे शून्य लागलं तेवढे एक रात्रभर लिहित बसायचे, त्या सर्व शून्याला काहीच अर्थ राहत नाही, शून्य होतो. तसं बाकीचे सर्व साधनं करा, त्या साधनाला काहीच नाही, शून्य होत आहेत. त्याच्यासोबत काय लागत आहे? भगवंताचं नामचिंतन लागत असते. म्हणून सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, असं हे भगवंताचं नामचिंतन सर्व साधनाला सार्थकता देणार आहे.
या अभंगाच्या चरणामध्ये तीनदा सत्य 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 असं आणलाय. काय? सत्य, साच आणि खरं. सत्य म्हणजे खरं, साच म्हणजे खरं आणि खरं म्हणजे सुद्धा खरंच. मग एकच शब्द तीनदा जर पुन्हा पुन्हा येत असेल तर ते द्विरुक्ती नावाचा दोष होत असतो आणि शास्त्रामध्ये द्विरुक्ती दोष शक्यतोवर करत नाहीत. जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये काय करावं लागतो, त्याचा अर्थ तसा निघावा लागतो. या तीन शब्दाचा अर्थ असा आहे, भगवंताचं नाव नुसतं खरं नाही, सद्रूपानं खरं आहे, चिद्रूपानं खरं आहे, सच्चिद आणि आनंद रूपानं खरं आहे. या तीन रूपानं हा भगवंताचं नामचिंतन खरं आहे. एवढंच नाही, भगवंताचं नाव किती चांगलं, किती गोमटन, किती सोपं आहे, अनेक दृष्टांत तुम्हाला सांगता येते. कोणतं समद्यात सोप्याहून सोपं काय आहे मला सांगा. उठलं की आता भद्रीनाथ केदारनाथला जाणं सोपं की घरी बसल्या जागी राम राम म्हणणं सोपं आहे हो? समद्यात सोपं काय आहे? भगवंताचं नाम. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, समद्यात सोपा विठ्ठल विठ्ठल मंत्र. अजून मोठ्यात मोठं काय आहे, खऱ्यात खरं काय आहे, श्रेष्ठात श्रेष्ठ काय आहे, बऱ्यात बरं काय आहे, ह्या सर्व प्रश्नाचं उत्तर एकच आहे, भगवंताचं नाव. एकच दृष्टांत सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल भगवंताचं नाव किती श्रेष्ठ आहे. आपण या मंदिराच्या पटांगणामध्ये बसलेलो आहोत. पटांगण केवढं आहे हो? मोजमाप करायला गेलं तर मोजमाप करता येईल, पण नांदेडचं क्षेत्र मोजता येईल, पण याच्यापेक्षा मोठं ही पृथ्वी केवढी आहे याचं मोजमाप मात्र करता येत नाही. या पृथ्वीपेक्षाही समुद्र मोठा आहे. समुद्र 71% आहे आणि जमीन मात्र फक्त 29% आहे. या 29% जमिनीवर सर्व जंगल आले, माणसं राहणं, बिल्डिंगी, रस्ते, काय डोंगर फिंगर सर्व आले, आणि 71% समुद्र आहे. आणि मला सांगा, पृथ्वीपेक्षा मोठा समुद्र, पृथ्वी आप त्याच्यापेक्षा मोठं काय? तेज. तेज म्हणजे प्रकाश. समुद्रापेक्षाही मोठा प्रकाश आहे. पृथ्वी आप तेज, आणि त्या तेजापेक्षाही मोठं तेज कशामधून प्रवाहित होत असतं? ज्या ठिकाणी वातावरण आहे, वातावरण म्हणजे हायड्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड या सर्व धातूने मिश्र जे वातावरण असतं त्याच ठिकाणी प्रकाश परावर्तित होत असतो, नाहीतर त्याला माध्यम ते आवश्यकच आहे.
या तेजापेक्षा मोठा आहे आप. आप म्हणजे वायू. पृथ्वी तेज, पृथ्वी आप तेज आणि वायू. पृथ्वी मोठी, पृथ्वीपेक्षा समुद्र मोठा, समुद्रापेक्षा तेज मोठं, तेजापेक्षा वायू मोठा. आणि या वायूपेक्षाही हे सर्वच्या सर्व वायू ज्या आकाशानं अंतःकरणामध्ये साठवून ठेवलेले आहेत, असं हे सर्व आभाळ ज्याला आपण गगन म्हणतो, हे गगन सर्वात मोठं आहे. आणि अशा गगनापेक्षाही काय मोठं आहे हो?
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे,
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे.
ज्ञानदेव पुसे निवृत्ती सिंचाळ,
ज्ञानदेव पुसे
चिंतन आहे. एवढा परमात्मा मोठा आहे, त्याच्याहून मोठं दुसरं काहीच नाही. आणि त्या परमात्म्यापेक्षाही मोठं त्याचं नाव आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सत्य, साच आणि खरं या तीन गुणांनी युक्त हे भगवंताचं नाम आहे. सत्य, साच, खरे आणि नाम विठोबाचे बरे. आता विठोबाचंच नाव बरं आहे, बाकीच्याचे नाव बरे नाहीत का? या ठिकाणी सांगण्याचा तात्पर्य एक आहे, विष्णू सहस्त्रनाम. विष्णूचे 1000 नाव आहेत, त्यापैकी कोणतंही देवाचं नाव घ्या, हे भगवंताचं नाव मोठं आहे. आणि अशा या विष्णू सहस्त्रनामापैकी कोणत्याही नावाचा जप करा, तेवढाच परिणामकारक आणि तेवढ्याच फलदायक आहे. का? या पृथ्वीतलावर आल्याच्या नंतर माणसाला अनेक प्रकारचे साधनं जरी उपलब्ध असले तरी त्या साधनानं जाणं, ते साधनं करणं आपल्याच्यानं शक्य नाही. का शक्य नाही? आता तुम्ही सर्वच जणांनी ऐकलेलं आहे, तरी पण एक सांगून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. विठाला विठाला. माणसाच्या अंगात ज्यावेळेस पात्रता असते त्यावेळेसच त्या साधनाची सार्थकता होत असते किंवा ते करता येत असते. जर आपली पात्रता नसेल तर ते साधन करता येत नाही. एका गावामध्ये एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याकडे आपले सांभाळलेले बैल, कुत्रं, गाढव, जे काही साधनं लागणारे जे काही प्राणी होते त्यानं शेतामध्ये सांभाळले होते. एक कुत्रं होतं आणि एक गाढव सुद्धा होतं. त्या गाढवाचं एकच काम, काही शेतामध्ये खताचं पोतं नेणं असेल, बी नेणं असेल, काही ओझा असेल, ते नेणं आणण्याचं काम गाढव करायचं. कुत्रं मात्र घराची रखवाली करायचं. एके दिवशी मालकाला परिणाम असा झाला, खूप कामाचा व्याप असल्यामुळं त्याला काही जास्त त्या प्राण्याकडे लक्ष देणं झालं नाही, त्याचे काही वेळच्या वेळी चारा पाणी करणं शक्य झालं नाही. कुत्र्याला राग आला आणि कुत्र्याला वाटलं, एवढं मी भगवान या मालकाचं या ठिकाणी काय करतो, कामं करतो, रखवालीचे कामं करतो ना, आज मला सकाळीपासून भाकरीचा तुकडा सुद्धा टाकला नाही, मी आज मालकाचं काम करणार नाही. म्हणून त्या कुत्र्यानं राजीनामा दिला. गुपचूप पडून राहायचा, दुसरं काही करायचं नाही, काही नाही, गुपचूप शांत बसायचं.
योगायोगानं त्याच रात्री चोर आले आणि चोर येऊन शेतामधले जे काही शेतकऱ्याची इखणं असतील, नांगर वखर जे काही साधनं आहेत ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागले. गाढव त्या ठिकाणी उभं राहिलं, पाहतही इकडं तिकडं भोवताल, चोराकडं पाहिलंय, कुत्र्याकडं पाहिलंय. कुत्र्याला म्हणलं, उठ की रे, जाऊन त्याला मालकाला उठवण्याचा प्रयत्न कर, भुकायचा प्रयत्न कर. ते म्हणलं, आपण आज रजेवर आहे, त्याच्यामुळं आज आपलं काही काम नाही. शेवटी मग याला वाटलं मालकाचे हे सर्व साधनं जाऊ देऊ नये म्हणून त्या गाढवानंच बोलायला भुकायला सुरुवात केली. गाढव मोठमोठ्यानं ओरडायला लागलं आणि ओरडत असताना त्या चोराला त्याचा डिस्टर्ब झाला आणि चोरानं होतं ते साधन हातातलं टाकून दिलं आणि जरा असं आडोशाला थांबलं. नंतर काय झालं, मालकानं पाहिलं दारात गाढव सारखं व्हायची व्हायची करायले, झोपही लागू देणं काय नाही, पाहत येऊन बाहेर काहीच नाही, एकटं गाढव उभं आहे, कोणी नाही काय नाही, सामसूम दिसायले. नंतर पाहतात पुन्हा थोड्या वेळानं तसाच प्रकार, चोर आले की गाढवानं ओरडायला सुरुवात करायची. पुन्हा आवाज झाला की शेतकऱ्यानं बाहेर यायचं, पाहायचं, काहीच नाही, एकटं गाढव ओरडायला. आता मात्र शेतकरी थांबला नाही, त्यानं मस्त एक असं काटाळ लाकूड आणलं होतं आणि झोड झोड झोडपलं त्या गाढवाला. गाढवाला झोडपल्याच्या नंतर बेचोक मार खाला त्यानं आणि गुपचूप पडून राहिलं बिचार. नंतर मात्र चोर आले, त्यानं काय घेऊन जायचं ते घेऊन गेले, ते काय ओरडलं नाही. आणि नंतर कुत्रं मात्र त्या गाढवाच्या जवळ जाऊन म्हणलं, कसं काय, बरं आहे का तब्येत वगैरे आता? ते म्हणला, तब्येत अरे विचारू नको, पाठीवर जागा राहिली नाही एवढे फोडं आलेत. त्याच्यासाठीच म्हणालो, म्हणला ज्याच्या अंगात जी पात्रता आहे ना तेच ते काम करावं, नसल तर पात्रता काम करायला जासाल तर असं अपघात होण्याची शक्यता असते. नको ते जर आपण काम करायला गेलो, अंगात पात्रता नाही, योग साधना करायला निघाले. पाहे पा योगाची या वाटा, जे रिगाले गा सुभटा, त्या दुःखाचाची वाटा भागा आला. हे कोणतंही साधन घ्या हो, तीर्थयात्रेचं साधन असेल, जप करणं असेल. आता जप करणाराची गोष्टच वेगळी आहे. जे साधक खरंच भगवंताच्या अंतःकरणामधून प्रेम करतात ते कोणाला दाखवत नाहीत आणि माळी मोजित नाहीत. पण काही जप करणारे आपले ते मशीनच घेऊन राहतात बोटाला. मला काय म्हणायचंय, देव मोजणारा असल्यावर तुमच्या मोजण्याची गरज काय? सुरुवातीला हरकत नाही, आपल्याला एकदा सवय लागोस तर असू द्या. जप याच्यासाठी असतो की आपल्याला भगवंताने आपल्यावर कृपा करावी. 13 कोटी जप झाल्याच्या नंतर वाचेला या ठिकाणी वाचा सिद्धी या ठिकाणी प्राप्त होत असते. तुम्ही म्हणसाल ते व्हायला लागत असते.
भगवंताच्या नामाच्या पुढं काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद आहे, म्हणलं ती गोष्ट होत असते. मग अशी जी काही जपतपादी साधनं आहेत ते साधनं केल्याच्या नंतर माणसाच्या अंतःकरणामध्ये अहंकार जागा होतो आणि अहंकार जागा झाला मग मात्र तिथं देव राहत नाही. याच्यासाठी फक्त आणि फक्त या कलियुगामध्ये एक आणि एकच साधन आहे, खरं आहे, गोमटं आहे आणि चांगलं सुद्धा आहे, ते सर्वांना करताच सुद्धा येण्यासारखं. या नामाची ताकद एवढी आहे, एवढी आहे. तुम्ही म्हणसाल केवढी? तुम्ही कोणतीही गोष्ट सांगा ती गोष्ट नामचिंतनाने होत असते. मग आम्हाला सांगा बरं, माणूस मेलेला उठत आहे का? हो हो उठत आहे. दगड पाण्यावर तरतात का? हो तरतात. पाण्यामध्ये कागद कोरडे राहतात का? हो राहतात. कोणतीही अशक्य गोष्ट सांगा ती भगवंताच्या नामचिंतनानं सहज शक्य आहे. फक्त त्याला तेवढ्या योग्यतेचं असावं लागतं. हे मात्र पथ्य महत्वाचं आहे.
तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा, धारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा.
तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा.
तरले तरती हा भरवसा, तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा, धारकाचा ठसा, नामधारकाचा.
तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा, नामधारकाचा.
तरले, तरती आणि भविष्यात सुद्धा तरतील. तिन्ही काळामध्ये एवढ्या अधिकारानं देव महाराज सांगतात, आयसा नामधारकाचा ठसा आहे. या नामचिंतनाच्या योगानं कोणतीही गोष्ट शक्य आहे. त्याच्यामध्ये एक दोन दृष्टांत पाहू म्हणजे आपल्याला लक्षात येईल. म्हणून असं हे सर्वांना करता येण्याजोगं, सर्वांना करण्याला सोपं, सर्वांना करण्याला स्वस्त, कोणत्याही प्रकारचा दाम न लागणार असं कोणतं साधन आहे तर अभंगाच्या पहिल्या चरणात.
सत्य साच खरे, हो, सत्य साच खरे, सत्य साच खरे, हो, सत्य साच खरे.
सत्य साच खरे.